ओझर नगर परिषदेवर भाजपाचा झेंडा, ठाकरे गटाला 6 तर राष्ट्रवादी 5 जागांवर विजयी. ग्रामपंचायतचे रूपांतर नगर परिषदेत झाल्यानंतर पहिल्यांदाच झालेल्या निवडणुकीत ओझरमध्ये भाजपाला बहुमत मिळालेलं असून नगराध्यक्षपदी भाजपाच्या अनिता घेगडमल यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या जयश्री जाधव यांचा 3203 मतांनी पराभव करत त्या पहिल्या नगराध्यक्षपदी विजयी झाल्या. ओझरमध्ये भाजपाचे 16 तर शिवसेना ठाकरे गटाचे 6 उमेदवार विजयी झाले. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे 5 जागी उमेदवार विजयी झाले. आमदार दिलीप बनकर यांच्या नेतृत्वात असलेल्या ओझरच्या राजकीय पटलावरील माजी सरपंच राजेंद्र शिंदे, भारत पगार यांच्या समवेत कैलास शिंदे यांच्या पत्नीचा झालेला पराभव कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागला. तसेच माजी आमदार अनिल कदम यांच्याकडून प्रभाग क्रमांक 7मध्ये बापू जाधव यांना थांबवून बंधू सुनील कदम यांचाही विजय झाला. तर प्रभाग 10मध्ये आशिष शिंदेंचा धक्कादायक पराभव झाला. नगराध्यक्षपदाच्या प्रज्ञा जाधव यांनी निर्णायक मतदान घेत त्या दुसऱ्या स्थानी राहिल्या. तर दुसऱ्या फेरीत भाजपाने राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला धोबी पछाड देत विजयी आघाडी घेतली. 8 आणि 13 प्रभाग वगळता सर्वच ठिकाणी भाजपाचे उमेदवार निवडून आले. तर नगराध्यक्षपदासाठी 700 मतांनी आघाडीवर असलेल्या अनिता घेगडमल यांचे मताधिक्य वाढत गेले. अखेरीस भाजपचे 16, शिवसेना ठाकरे गटाचे 6, राष्ट्रवादी काँग्रेसकडून 5 उमेदवार विजयी झाले आणि यात सर्वात कमी वयाचे उमेदवार म्हणून प्रभाग 1मधून जय संतोष जाधव हे अवघ्या 5 मतांनी मशाल या चिन्हावर निवडून आले. भाजपाने पिंपळगावसह ओझर नगरपरिषद निवडणुकीत यश संपादन केले असून हा विजय आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुका आणि विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वपूर्ण मानला जातो आहे.
नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अनिताताई घेगडमल या या ठिकाणी प्रचंड मतांनी विजयी झालेले आहेत. तसेच आमचे 16 नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले, तरी तमाम ओझरकर नागरिकांचं मी या ठिकाणी जाहीर आभार मानतो की त्यांनी आमच्यावर एक विश्वास दाखवलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाचं केंद्रात नरेंद्रजी मोदी असतील, राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील व आमचे गिरीशभाऊ महाजन व राहुलदादा आहेर, आमच्या सगळ्यांची यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी भरघोस मतांनी विजयी केला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार.
पिंपळगावमध्ये सुद्धा भाजपने चांगली मुसंडी मारली, तुम्ही काय सांगाल?
नक्कीच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही युती त्या ठिकाणी होते राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात आणि पिंपळगावकरांनी न भूतो न भविष्यती अशी परिवर्तनाची लाट त्या ठिकाणी डॉक्टर मनोज बर्डे यांच्या रूपाने दाखवत त्यांना नगराध्यक्ष व नगरसेवक त्या ठिकाणी भरघोस निवडून आणले, त्याबद्दल पिंपळगाव नागरिकांचे पण खूप खूप आभार.
आपण नाशिक जिल्हा ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष आहात, तुमच्यामुळे चांगलं पक्षाला रन झाले, त्याच्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
नाही, हा केंद्रातला नेतृत्व, राज्यातलं नेतृत्व, गिरीश भाऊ, राहुलदादा या सगळ्यांचं नेतृत्व आहे. नक्कीच मी असेल आणि आमच्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची मेहनत आहे आणि त्याच्याचमुळे हे यश आम्हाला बघायला मिळालं.
ओझर, पिंपळगाव आणि चांदवडमध्ये गिरीश भाऊंनी चांगल्या प्रकारे सर्व नियोजन केलं होतं, काय म्हणता?
निश्चित, गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि राहुलदादा आहेर आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली या तिन्ही नगर परिषद आम्ही लढवल्या आणि जनतेने देखील आमच्यावर विश्वास दाखवत तिन्ही ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी जनमताचा कौल दिला. त्याबद्दल सर्वांचे आभार.
Azhar Kadri, Janvishwas news, Ozar.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल 70% वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे AH इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, 100% प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. AH इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.